नमस्कार स्वामी भक्त, gurumauli vichar dhan या चॅनेलवर आपले स्वागत आहे. navnath पंथाची गूढ माहिती सांगता येईल का, जी अजूनही बऱ्याच लोकांना माहीत नाही? navnath पंथ हा भारतातील एक प्राचीन आध्यात्मिक पंथ आहे, ज्याचा उगम योग आणि साधनेच्या परंपरेशी संबंधित आहे. navnath पंथाशी संबंधित काही गूढ आणि कमी ज्ञात माहिती. एक. नवनाथांची उत्पत्ती. navnath पंथ हा भगवान शिव आणि आद्ययोगी यांचा प्रसाद मानला जातो. या पंथाची सुरुवात आदिगुरु दत्तात्रेय यांच्याकडून झाली असल्याचे मानले जाते. navnath हे शिवाचे अवतार किंवा शक्तींचा प्रसार मानले जातात. दोन. आध्यात्मिक शक्तींचे प्रतिनिधित्व. navnath म्हणजे नऊ आध्यात्मिक मार्गदर्शक, जे मानवाच्या वेगवेगळ्या इच्छांना किंवा समस्यांना सोडवण्यासाठी प्रकट झाले. ते आत्मज्ञान, योगसाधना, तपश्चर्या आणि भौतिक आध्यात्मिक समस्यांवर मार्गदर्शन करतात. तीन. गुप्त योग विद्या. navnath पंथामध्ये योग आणि तंत्रसाधनेचा विशेष महत्त्व आहे. ही विद्या सामान्य लोकांसाठी नव्हे, तर ती साधना करणाऱ्यांसाठी गुप्त ठेवली जाते. या विद्या विशेषतः कुंडलिनी जागृती, प्राणायाम आणि समाधीशी संबंधित आहे. चार. नवनाथांचे कार्यक्षेत्र. navnath हे केवळ भारतातच नाही तर जगभरात आपल्या कार्याचा प्रसार करतात अशी श्रद्धा आहे. त्यांची उपस्थिती भौतिक स्वरूपात नसली तरी त्यांच्या शक्ती आणि कृपा सर्वत्र पोहोचते असे मानले जाते. पाच. शब्द आणि मंत्रांचे गूढ. navnath पंथामध्ये विशिष्ट मंत्र आणि बीजमंत्र आहे, ज्यांचा उपयोग साधक त्यांच्या आत्मसाधनेत करतात. या मंत्रांमध्ये प्रचंड ऊर्जा असल्याचे मानले जाते, पण ते केवळ योग्य गुरूंकडूनच प्राप्त केले जाऊ शकतात. सहा. नवनाथांचे विशेष अवतार. नवनाथांमध्ये प्रत्येक नाथ विशिष्ट शक्ती आणि जबाबदारीसाठी प्रसिद्ध आहे. उदाहरणार्थ, मच्छिंद्रनाथ योगशास्त्र आणि साधनेचा प्रचार, गोरखनाथ योग आणि तंत्रविद्या यांचे जनक, जालंधरनाथ शरीराच्या रोगांवर नियंत्रण मिळवणे, कानिफनाथ गूढ विद्यांचे रक्षण.
सात. गोरखनाथांची समाधी आणि गूढ तत्वज्ञान. गोरखनाथ यांनी ध्यान आणि समाधीच्या माध्यमातून अनेक सिद्धी प्राप्त केल्या. त्यांच्या शिकवणींमध्ये शरीरच आत्मा आहे आणि योगी ही परमसत्ता आहे असे तत्वज्ञान आढळते. आठ. नवनाथांचे साहित्य आणि गूढ ग्रंथ. navnath पंथाशी संबंधित काही गूढ ग्रंथ आहेत, जसे की गोरखबानी, नाथ साहित्य, अमृतनाथ उपदेश. हे ग्रंथ विशिष्ट साधनांमध्ये वापरण्यासाठी आहेत आणि ते साधारण लोकांसाठी सहज उपलब्ध नसतात. नऊ. गुप्त ठिकाणे. नवनाथांचे ठिकाणे, जसे की समाधी स्थळे, तपोभूमी, अजूनही गुप्त ठेवली जातात. अशी श्रद्धा आहे की या ठिकाणी केवळ योग्य साधक किंवा भक्त पोहोचू शकतात. दहा. नवनाथांचे आधुनिक काळातील प्रभाव. navnath पंथ आधुनिक काळातही प्रभावी आहे. विशेषतः महाराष्ट्र, कर्नाटक आणि उत्तर भारतात त्यांची मोठ्या प्रमाणावर भक्ती केली जाते. या पंथाचे अनुयायी त्यांच्या शिकवणींनुसार योग, ध्यान आणि तपश्चर्या करत राहतात. navnath पंथ हा केवळ साधना आणि तत्वज्ञान यावर आधारित नाही, तर तो मानवी जीवनातील गूढतेचा शोध घेण्याचा एक मार्ग आहे. या पंथाच्या शिकवणींमुळे लाखो लोकांना आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग सापडला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्पणमस्तू. व्हिडिओ आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.